डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा संविधान समिती स्थापन झाली तेव्हा ईस्ट पाकिस्तानमधनं निवडून आले. रघुनाथ मोंडल नावाचा जो तिथला एक निवडून आलेला सहकारी होता त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्या जागेवरती कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये म्हणजे संविधान समितीमध्ये बाबासाहेब आंबेडकर आले. बाबासाहेब आंबेडकर आल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताचं विभाजन झालं, पार्टिशन झाले. पार्टिशन झाल्यानंतर बाबासाहेबांचा तीनशे एकोणनव्वद तेव्हा संविधान सभेमध्ये सभा मंडळी होती निवडून आलेली. मतदारसंघ काही जणांचे गेले आणि दोनशे सत्तर मतदारसंघ फक्त राहिले. त्याच्यातला एक मतदारसंघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता, तो पाकिस्तानात गेला. मग हे लक्षात घेण्यासारखं आहे की बाबासाहेब परत संविधान समितीमधनं कुठनं आले, आपण इतिहासाकडे बघतच नाहीये. तेव्हा मुंबईमध्ये जयकर नावाचे एक मोठे ऍडव्होकेट होते, ऍडव्होकेट जयकर, त्यांना काँग्रेसनी राजीनामा द्यायला लावला आणि त्या जागेवरती काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करून संविधान समितीमध्ये पाठवलं, कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये. कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये नव्याण्णव टक्के सदस्य काँग्रेसचे होते, म्हणजे काँग्रेसची पकड होती. मग मसुदा समितीचा अध्यक्ष कोणाला करायचा, तर चांगले चांगले वकील होते त्याच्यामध्ये, चांगले चांगले विचारवंत होते ते कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये. पण नेहरू आणि गांधींनी एकत्र येऊन ठरवलं की ज्याने शोषण अनुभवलंय, जो शोषितांचं प्रतिनिधित्व करू शकतो, त्यांचं दुःख जाणतो, असं भारतातला सर्वात मोठा माणूस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे शाहूंनी एकोणीसशे वीस साली सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर मसुदा समिती, ड्राफ्टिंग कमिटीचं अध्यक्षपद संविधान सभेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलं. कसं म्हणता तुम्ही काँग्रेसचा काही संबंधच नाही, काँग्रेसने अपमान केला? अहो, ज्या संविधानाचं निर्माण झालं बाबासाहेबांच्या हातनं, ते निर्माण करण्यासाठी एक टक्का काँग्रेसने मदत केली असेल, एक टक्का तरी केली ना. म्हणून इतिहास विसरायला लावू नका, इतिहासच तुम्हाला सगळं सांगून जातं. हा इतिहास तुम्हाला खूप काही सांगून जाईल. हे कोण बोलत नव्हतं म्हणून मी हे सगळं आणलं आता समज ऑन रेकॉर्ड. हे खोडून दाखवा मला कोणी, मी आव्हान देतो सगळे बुद्धिमान जे बीजेपीमध्ये आणि बसलेले आहेत की तुम्ही हे खोडून दाखवा मला की जयकरांनी राजीनामा दिला होता की नव्हता, जयकरांच्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले होते की नव्हते, मसुदा संविधान समितीमध्ये काँग्रेसचं वर्चस्व होतं की नव्हतं. तेव्हा काँग्रेसच्या मान्यतेशिवाय संविधान समितीमध्ये काहीच झालं नसतं. पहिल्या काँग्रेसने घेतलं.
विरोधी विचारांचे असले तरी भारताला स्वातंत्र्य मिळालंय, आपण सगळ्यांनी पहिल्यांदा एकत्र आलं पाहिजे, हा भाव काँग्रेसचा होता. त्यामुळे काँग्रेसची विचारधारा ही या भूमीची विचारधारा आहे, या मातीची विचारधारा आहे, ती तुम्हाला अशी पुसून टाकता येणार नाही.
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, एक प्रश्न. काँग्रेसने अ, बाबासाहेबांना दोन वेळा पाडलं असं म्हटलं जाते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयातीत.
आहे. तुम्ही एका वेगळ्या पक्षाच्या तिकिटावर उभे राहिलात, मी एका वेगळ्या पक्षाच्या तिकिटावर उभा राहिलो, तर तुमची आणि माझी राजकीय लढाई होणार ना, त्याच्यात कोणीतरी जिंकणार, कोणीतरी हरणार. तुम्ही शेड्यूल कास्ट फेडरेशन मधून उभे राहिले होते डॉक्टर बाबासाहेब, ते काही काँग्रेसच्या तिकिटावर नव्हते की काँग्रेसने बंडखोरी केली आत्तासारखी कुठल्या तरी एखाद्या उमेदवाराला उभा केला आणि पाडलं. काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात. हे आरोप करून समाजामध्ये असे दुराग्रह, असे राग जिवंत करायचे, असं की माझं माझं तुम्हाला विचारणं आहे, एकोणीसशे पन्नास साली संविधानावरती पहिली टीका कोणी केली मला सांगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, बौद्ध धर्माबद्दल अतिशय घाणेरडं कोण बोललं? आता मी हे बोललो तर एक नवीन वाद महाराष्ट्रात तयार व्हायचा, पण मग इतिहासाची पानं म्हणून तुम्हाला लोक सांगतात विसरून जा, विसरून जा, ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. नाही, इतिहास तुम्हाला बरंच काही सांगून जातो. संविधानाबद्दल आक्षेप कोणी घेतला एकोणीसशे पन्नास मध्ये? तिरंगा आम्हाला मान्य नाही हे कोणी सांगितलं? आमच्या संविधानाला मनुस्मृतीचा स्पर्श झालाच पाहिजे हे कोणी सांगितलं? आम्ही सांगितलं. पण लोक तुम्ही तुम्हाला विसरायलाच लावायचंय लोकांना, तुम्ही काय लक्ष देऊ नका असल्या गोष्टींकडे, ह्याच्याकडे लक्ष द्या. मनुस्मृती हे आमचं संविधान आहे असं जाहीररित्या सांगणारा कोण होतं? आपण विसरायचं का सगळं?